पार्थ, तुला माहिती आहे का, आयुष्यात चुकीचे लोक फक्त तुझे स्वप्न मोडत नाहीत, तर तुझा प्रकाश, तुझी चमक हळूहळू चोरून नेतात. काही लोक हसतमुखाने भेटतात, पण मनात मत्सर घेऊन येतात. त्यांच्या बोलण्यात गोडवा असतो, पण हेतूमध्ये विष दडलेले असते. आणि जेव्हा तू त्यांचा खरा चेहरा ओळखतोस, तेव्हा तुला एकच काम करायचे असते, त्यांना आपल्या गोष्टीतून वेगळे करून टाकणे. चुकीचे लोक ओळखायचे कसे? चुकीचे लोक नेहमी 3 खुणा ठेवतात. 1. तुझे स्वप्न लहान दाखवणे. 2. तुझ्या आत्मविश्वासावर शंका निर्माण करणे. 3. ते नेहमी शंकेची बीजे पेरतात. पण आपण बऱ्याचदा या खुणा दुर्लक्षित करतो, कारण आपण विचार करतो, हे आपलेच आहेत, यांना कसे सोडू, किंवा आत्ता वाईट वेळ आहे, नंतर सगळं ठीक होईल. पण खरी गोष्ट ही आहे की चुकीचे लोक तुझा वाईट वेळ अजूनच वाईट बनवतात. विचार कर, तू एक रोपटं आहेस. कोणी रोज तुला पाणी घालतो, तू वाढतोस. पण एखादा जण गुपचूप तुझ्या मुळाशी मीठ टाकतो. वरून तू हिरवागार दिसतोस, पण आतून कोमेजत असतोस. पार्थ, हेच चुकीचे लोक असतात. वरून स्मित करणारे, पण आतून तुला कमकुवत करणारे. मी तुला एक कथा सांगतो. एका मुलाने आपल्या मित्रासोबत व्यवसाय सुरू केला. मित्र नेहमी म्हणायचा, हा आयडिया चालणार नाही, तुला जमणार नाही. तो कधी थेट सोडून दे असं बोलत नसे, पण रोज प्रत्येक गोष्टीत तो मुलाच्या मनात शंकेची बीजे पेरत असे. 6 महिन्यांनी मुलाने आपले स्वप्न सोडून दिले. पार्थ, कधीकधी तुला हरवणारे तुझे शत्रू नसतात, तुझेच आपले असतात. पार्थ, जो कोणी तुला तुझी किंमत विसरायला लावतो तो तुझ्यासाठी चुकीचा आहे. चुकीच्या लोकांना सोडणे नेहमी सोपे नसते. यात वेदना होतात, अपराधीपणा येतो, कधी एकटेपणाही येतो. पण विचार कर, कृष्णानेही मथुरेतून द्वारकेला जाताना सर्वांना नेले नाही, फक्त त्यांनाच नेले जे त्याच्या गोष्टीत प्रकाश होऊ शकले. तुलाही तसेच करायचे आहे. आपल्या गोष्टीत फक्त त्यांनाच ठेवायचे जे तुला उंचावतील. पार्थ, तुझे हृदय एक मंदिर आहे. चुकीच्या लोकांना तिथे जागा देऊ नकोस, कारण जेव्हा तू आपला परिसर स्वच्छ करशील तेव्हाच योग्य लोक त्या जागी येतील. आणि लक्षात ठेव, जेव्हा तू चुकीचे लोक सोडतोस, कधीकधी आयुष्य तुला खालीही पाडते. त्यावेळी वाटते मी हरलो. पण पार्थ, मी तुला सांगायला येईन की प्रत्येक हार ही एका नव्या विजयाची सुरुवात असते.